नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. क्रीडा संबंधित म्हणजेच क्रिकेटच्या बद्दल माहिती सांगणारा आजचा व्हिडिओचा मुख्य विषय आहे, नुकतंच भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील पाच ट्वेंटी ट्वेंटी सामन्यांची मालिका संपली आणि आता भारतीय संघाला पुढे विश्वचषकाचा दौरा करायचा आहे. त्याच अनुष अनुषंगाने आजचा माहितीचा हा व्हिडिओ आहे. आपल्या चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच क्रिकेट संबंधात विविध प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला खेळाडूंची माहितीपर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. आजच्या व्हिडिओचा मुख्य विषय आहे की भारतीय टी ट्वेंटी संघाने नुकतंच देदीप्यमान यश मिळवले, त्याचा आढावा घेणारा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य व्हिडिओला. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. क्रीडाप्रेमींनो, नुकतंच पाच ट्वेंटी ट्वेंटी सामन्यांची मालिका न्यूझीलंड आणि भारत यांच्यात भारतातच खेळवल्या गेली होती. कागदावरती बलाढ्य वाटणारा भारताचा संघ प्रत्यक्ष मैदानावरती अत्यंत ताकदीनिशी खेळलाच आणि न्यूझीलंड विरुद्ध एकतर्फी निर्बळ यश न्यू भारताने मिळवलं. याचप्रमाणे टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा सराव व्हावा याच उद्देशाने ही मालिका खेळवण्यात आली होती. पाच टी ट्वेंटी सामने झाल्यानंतर आता भारतीय संघाला मोजकेच सराव सामने मिळणार आहेत. त्यानंतर पूर्ण विश्वचषक हा भारत आणि श्रीलंका या द्विपक्षीय ह्याच्यातच खेळवला जाणार आहे. भारताचे बहुतेकचे सामने भारतातच होणार आहे आणि जर पाकिस्तान संघ फायनलला आला तर कदाचित श्रीलंकेमध्ये भारताला खेळावं लागेल. आजचा भारतीय संघ हा टी ट्वेंटीचा विजेता आहेच. दोन हजार चोवीसमध्ये भारतीय टी ट्वेंटी संघाचं विजेतेपद भारताने पटकावलेलं आहेच, म्हणजे यावर्षीचाही प्रबळ दावेदार हा भारतीय संघच मानला जात आहे. त्यास कारणही तसेच आहे. भारतीय सलामीवीर जोडी अत्यंत मजबूत आहे. फलंदाजीचा क्रम असो, गोलंदाजीचा क्रम असो, भारतीय फलंदाजी आणि गोलंदाजी हे आज हे आजच्या सध्याचं चित्र भारताच्या बाजूनच आहे. त्यामुळे भारतीय संघ हा प्रमुख दावेदारच टी ट्वेंटी विश्वचषकाचा मानला जातो. भारतामध्ये आणि तेही भारतासोबत खेळताना विदेशी खेळाडूंना अडचण निर्माण हेत होते. त्यास कारणीभूत हेच आहे की भारतातले खेळपट्टे हे फिरकीस अनुकूलन असतात आणि विदेशी संघाकडे सर्वात जास्त वेगवान गोलंदाज असतात, त्यांना खेळपट्टीशी जुळवून घेता येत नाही आणि बहुतेक खेळपट्ट्या बहुतेक खेळपट्ट्या ह्या फलंदाजीस अनुकूल अशा खेळपट्ट्या असतात. त्यामुळे पहिली फलंदाजी करायची असो किंवा दुसऱ्यांदा फलंदाजी करायची असो, भारतीय संघ पूर्ण ताकदीनिशीच मैदानात उतरत असतो. आताच न्यूझीलंड विरुद्धच्या झालेल्या सामन्यात देखील बघितलं असताना पूर्ण फलंदाजी सहाव्या सातव्या क्रमांकावरती फलंदाजी करणारा फलंदाज देखील आक्रमकरित्या खेळताना दिसत आला. त्यामुळे भारतीय फलंदाजी किती खोलवर आहे याची जाणीव पूर्ण जगाला झालेली आहे. गोलंदाजीचं क्षेत्र सांगितलं असता तर डावखुरा वेगवान गोलंदाज गोलंदाज अर्शदीप सिंग हा उत्कृष्टरित्या यॉर्क गोलंदाजी टाकू शकतो आणि फलंदाजाला जखडून ठेवता येऊ शकतो. दुसरा पर्याय म्हणजे प्रमुख अस्त्र गोलंदाजीचा आपलं बुमरा आहे. जसप्रीत बुमरा ऐन मोक्याच्या सामन्यातच खेळताना दिसला. त्यास कारणीभूत असं होतं की ऐन स्पर्धेच्या वेळेस त्याला दुखापत होऊ नये हे देखील कारण असू शकतं. तसेच भारतीयांना, क्रीडाप्रेमींना पडलेली चिंता हीच होती की सलामीला येऊन खेळणारा संजू सॅमसन अजूनपर्यंत कुठलीही चांगली कामगिरी करत नसताना देखील संघात कायम राहत आहे. हे एक चर्चेचं कारण ठरलं होतं. पण संजू सॅमसन हा उत्कृष्टरित्या क्षेत्ररक्षण देखील चांगला करत असल्याने तो कुठल्याही वेळेस आणि कुठल्याही क्षणी फॉर्ममध्ये येऊ शकतो हे निवड समिती जाणून आहे. ऐन स्पर्धेच्या निमित्ताने तो फॉर्ममध्ये देखील येईलच याबद्दल तीळ मात्र शंका नाही. पण टी ट्वेंटी सामन्यामध्ये तो सपशेल अपयशी ठरला असताना देखील निवड समितीने त्याच्यावर विश्वास दाखवला आहे आणि तो निवड समितीचा विश्वास तो नक्कीच सार्थ करून दाखवेल. तसेच ऐनवेळी संघात दाखल झालेला ईशान किशन तिसऱ्या क्रमांकावर खेळून अत्यंत चांगली कामगिरी करताना दिसला. शतकीय खेळी त्याने अखेरच्या सामन्यामध्ये केली. आणि अभिषेक शर्मा तसेच या स्पर्धेच्या आधी सूर्यकुमार यादव देखील फॉर्ममध्ये नव्हता. या स्पर्धेच्या निमित्ताने तो देखील चांगला खेळताना दिसला आणि मालिकावीराचा किताब देखील त्याने पटकावला. अभिषेक शर्मा देखील फॉर्ममध्ये आहे. ईशान किशन हा देखील चांगल्या फॉर्ममध्ये आहे. तसेच अनुभवी गोलंदाज जसप्रीत बुमरा देखील चांगल्या लयीमध्ये सापडताना दिसला दिसत आहे. तसेच फिरकीपटू आणि चायनामन फिरकीपटू कुलदीप यादवला पाहिजे तशी संधी मिळालेली नाही आहे. तसेच फलंदाजीचा क्रम बघता शिवम दुबे, रिंकू सिंग अत्यंत चांगली फिनिशिंगची कामगिरी करताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे एकंदरच पाहता वर्ल्ड कपचा प्रमुख दावेदार हा भारतीय संघच असणार आहे यात तीळ मात्र शंका नाही. पण आता नेमकी स्पर्धा भारतातच आहे. भारताचे सामके नेम सामने नेमके कुठे होतात, भारतीय संघ नेमकं अकरा जणांमध्ये कोणाकोणाला संधी देतो याची सं याची प्रत्येक सामन्याच्या वेळेस आपल्याला गोष्ट समजणार आहे की नेमकं अकरामध्ये कोणाला संधी मिळणार आहे.
कागदावरती पाहिलं आणि सध्याचा विचार केला तर भारतीय संघच हा प्रबळ दावेदार, हा विश्वचषक विजेता मानला जात आहे. त्यामुळे नेमकं तुमची आवडती संघ कोणता आहे, हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रेक्षकांना माझी ही एक विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही तुमचा या वर्ल्ड कपमधला फेवरेट संघ नेमकं कोणता आहे आणि तुमचा फेवरेट फलंदाज नेमका कोणता आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच क्रीडा संदर्भात वर्ल्ड कपबद्दल महत्त्वाची माहिती घेऊन मी आपल्यासमोर व्हिडिओ टाकणारच आहे. चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन क्रिकेटबद्दल माहितीपर व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. आणि तुमची favourite team T twenty world कपसाठी विजेती कोण ठरणार आहे तेही सांगा आणि तुमचा आवडता फलंदाज नेमका कोण आहे ते देखील सांगा. धन्यवाद.